शिरोळ तालुक्यातील तेरा शाळांचं अटल प्रोजेक्ट प्रदर्शन शिरढोणमध्ये संपन्न. अटल प्रोजेक्ट अंतर्गत लेंड हँड इंडिया, डसॉल्ट यांच्या संयुक्त विद्यमानं अटल प्रोजेक्ट अंतर्गत तयार केलेल्या तेरा शाळातील चाळीस शिक्षकांच्या प्रोजे- प्रोजेक्टचं प्रदर्शन शिरढोणच्या रमजान शेठ बांदार विद्यालयात पार पडलं. या प्रदर्शनाचं उद्घाटन लेंड हँड इंडियाच्या डिरेक्टर मान्य सुनंदा माने, शिरढोण गावचे सरपंच मान्य बाबासाहेब हेरवाडे यांच्या हस्ते झालं. यावेळी मुक्ता गायकवाड, सुनील बोरगावे, बाबासाहेब सोडगे, रणजित पुजारी, आपासो पांदारे, ग्रामपंचायत सदस्य तेजस्विनी पाटील, डॉक्टर कुमार पाटील, साने हायस्कूलच्या मुख्याध्यापिका रोहिणी निर्मुळे, एसपी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम, मुख्याध्यापक व्ही एम पाटील, पर्यवेक्षक S S Patil, senior senior training officer Arundhati Jadhav, Aniket Darkonde, Uday Kulkarni यांच्या उपस्थितीत हे प्रदर्शन पार पडलं. यावेळी ज्युरी म्हणून असोसिएट प्रोफेसर डॉक्टर आप्पासाहेब दिनकर पाटील यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाचं स्वागत मुख्याध्यापक व्ही एम पाटील यांनी केलं, तर प्रास्ताविक अरुंधती जाधव यांनी केलं. विद्यार्थी मनोगत मंथन सोडगे या विद्यार्थ्याने केलं, तर चाळीस शिक्षकांच्या वतीनं आपले अनुभव व्यक्त करत असताना श्री जंगम सर व एस के पाटील सर यांनी आपले अनुभव मांडले. प्रमुख पाहुण्या माननीय सुनंदा माने यांनी शिक्षकांच्या सर्जनशीलतेबद्दल आनंद व्यक्त केला. आभार पर्यवेक्षक श्री एस एस पाटील सर यांनी मानले. या प्रदर्शनाचं संपूर्ण नियोजन व कार्य कार्यवाही रमजान शेठ बांदार विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही एम पाटील, पर्यवेक्षक एस एस पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या सहकार्यातून उत्तमपणे पार पडले.